आज आपण जाणून घेणार आहोत एका विशेष आणि सध्या ट्रेंडला असलेल्या गाण्याविषयी आणि त्या गाण्यामुळे चर्चेत आलेल्या व्यक्तीविषयी. सध्या सोशल मीडियावर कोणते बाबा रातोरात फेमस होतील हे सांगता येत नाही. आपण कित्येक बाबांचे व्हिडिओ रोज बघत असतो. कधी कुठला बाबा आपल्या भक्तांच्या मनातलं ओळखताना दिसतो, तर कोणता पाटीवर काहीतरी लिहून भक्तांना त्यांचं भविष्य सांगताना दिसतो. काही वेळेस लोक काही भोंदू बाबाच्या जाळ्यात सुद्धा अडकताना दिसतात. आता आपण जाणून घेऊया त्या व्यक्तीविषयी ज्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ.
लड्डू मुत्यानं अवतार येईन संचारी देवर अवरी लड्डू मुत्यार हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. हे गाणं गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या चर्चेत आहे. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामधील लड्डू मुत्या बाबा सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये. ते त्यांच्या चमत्कारी कृत्याने हाताने फॅन थांबवतात आणि त्यामुळं त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी लोक रांगाच्या रांगा लावताना दिसतात. लड्डू मुत्या बाबा आता फॅन बाबा म्हणूनही प्रसिद्धीच्या झोतात आले. नेमकं कोण आहेत हे बाबा, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात उद्भवतोय. एका ठिकाणी कार्यक्रम सुरू असताना लड्डू मुत्या बाबाने भाविकांच्या घरातील जोरजोरात सुरू असलेला फॅन हाताने थांबविला आणि आपल्या भक्त भाविकाला आशीर्वाद दिला होता. तेव्हापासूनच या बाबाची सोशल मीडियावर चर्चा होऊ लागली. लड्डू मुत्या बाबा हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांच्या चमत्कारी कृत्याबरोबरच ते प्रवचनही देण्यात माहीर आहेत. दरम्यान यालाबुर्गा तालुक्यातील संगनहाळा गावातील श्री संगमेश्वरा जत्रेचा उत्सव असताना मंदिरात जाऊन त्यांनी देवांचं दर्शन घेतलं आणि तिथं प्रवचनही दिलं. तर नेमकं हे बाबा आपल्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करताना काय सांगतात? तर ज्यावेळी त्यांनी जत्रेत दर्शन घेतलं त्यावेळी त्यांनी आपल्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करत म्हटलंय की समाजात प्रत्येकानं चांगलं काम केलं पाहिजे तर जीवनाचं सार्थक होतं. जेव्हा प्रत्येक जण आनंदी असतो तेव्हा आयुष्य सुंदर असतं. कितीही कठीण प्रसंग आले तरीही आत्मविश्वासानं त्याला सामोरं गेलं पाहिजे. तसेच आयुष्यात समोर जाण्याचं धैर्य आपण विकसित केलं पाहिजे. शिवाय चालीरीती जाणून योग्य मार्गावर चाललं पाहिजे. तर गुरु आणि ज्येष्ठांचा आदर करण्याची वृत्ती ही आपण जोपासली पाहिजे असं ते म्हणतात. बाकी आपल्याला या विषयी आणि विशेषतः लड्डू मुत्या बाबाविषयी काय वाटतं मला कमेंट करून नक्की. आणि त्यासोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.